महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्याबाबत शासन स्तरावरून कोणतीही सकारात्मक कारवाई होत नसल्यामुळे गंगापूर येथील महसूल कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून कामकाज करून मागण्याचे निवेदन तहसीलदार सतीश सोनी यांना सादर करण्यात आले. आमचे प्रतिनिधी इब्राहिम शेख यांनी या निवेदनकर्त्यांशी संवाद साधला आहे, बघूयात.
मुख्यालय नाशिक यांच्याकडून गंगापूर औरंगाबाद जिल्ह्यातील महसूल कर्मचारी संघटनेतील काही पदाधिकारी व त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर तालुक्यात आम्ही दिनांक 10 तारखेपासून काळ्या फिती लावून आणि त्याच्यानंतर गुरुवार दिनांक 11 तारखेपासून जेवणाच्या सुट्टीमध्ये गेटसमोर निदर्शन करणार आहे. त्याच्यानंतर शुक्रवारी दिनांक 12/2024 12/7/2024 रोजी लेखी बंद आंदोलन करणार आहे आणि मागण्या पूर्ण न झाल्यास वेळेत सोमवार दिनांक 15/7/2024 पासून आम्ही कार्यालयात बेमुदत संप या ठिकाणी पुकारणार आहे.
मागण्या काय तुमच्या मुख्य मागणी?
मागणी ह्या आहेत. याचं काय आहे, याचं जे मुख्यालय आणि जिल्हा अहवालातील जे शिफारसी आहेत, शिफारीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचाऱ्यांची सेवा कपात न करता लागू करण्यात यावा. त्याच्यानंतर अव्वल कारकून मंडळ अधिकारी ज्या नायब तहसीलदारच्या पदोन्नती आहे त्याच्यात एक मागणी आहे. त्याच्यात सुधारित आकृती पुरवठा विभागातील लिपिक अव्वल कारकून पुरवठा निरीक्षक पदे सरळ सेवक भरती करण्यात येत असून सदर पदाचा सरळ निकाल लागलेला आहे. याशी एक त्याच्यात ही एक मागणी आहे. महसूल अंतर्गत संगायो विभाग, रोयो विभाग, निर्वाचन विभाग, इतर तत्सम विभागाचे देयक पुणे प्राधिकरणानुसार काढण्यास शासन निर्णय करण्यात यावा. त्यानंतर महसूल सहाय्यक तलाठीमध्ये जिल्हा सक्षम अर्थकारी 19 तलाठी व 24 असा ग्रेड पे हे करण्यात यावा.
बरं, या मागण्यासाठी तुम्ही केव्हापासून काय करताय? काळ्या फिती लावून काय?
या मागण्यापासून आम्ही दिनांक आज म्हणजे आजपासून काळ्या फिती लावून काम करतोय.
तारीख आहे आज तारीख.
तारीख 10/7/2024 पासून तर 15 तारखेपर्यंत, म्हणजे याच्यात दुसऱ्या 11 तारखेला दुपारच्या जेवणाच्या सुट्टीमध्ये निदर्शने करणार आहे. शुक्रवारी लेखणी बंद आंदोलन करणार, ह्यात म्हणजे टप्पा आहे. आणि ह्या जर पुढील मागण्या नाही झाल्या तर सोमवारपासून बेमुदत काम आंदोलन करणार आहे. अशी रूपरेषा मान्य जिल्हा संघटनेचे आमचे जिल्हा संघटना अध्यक्ष व पदाधिकारी यांनी मान्य कलेक्टर साहेबाला व शासनास निवेदन दिलं. त्या अनुषंगाने त्यांच्या आधिपत्याखालील गंगापूर तालुक्यातील सर्व महसूल कर्मचारी आजपासून काळे फिती लावून काम करण्यास सुरुवात करणार आहे.